नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील पहिले गाव। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती या अगोदरही आपण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्वात पहिले, उंच, लहान, मोठे, जास्त या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघायचा आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला परीक्षेसाठी नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यापर्यंत अचूक पद्धतीने येईल. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी नवीन आहेत त्यांनी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क कोठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क हा महाबळेश्वर या ठिकाणी आहे. लक्षात ठेवायचं आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये यावरती हमखास तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन आहे की महाराष्ट्रातील दुसरे मधुबन हनी पार्क कोणते आहे? त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसरे मधुबन हनी पार्क कोणते आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचे आहे की महाराष्ट्रातील दुसरे मधुबन हनी पार्क हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली या ठिकाणी आहे, मुंबई येथे. तर पहिले कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क हा महाबळेश्वर या ठिकाणी आहे आणि दुसरा मधुबन हनी पार्क हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली मुंबई या ठिकाणी आहे. कन्फ्युजन करायचे नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव कोणते आहे? लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव हे पारपोली हे आहे, जे की सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील सावंतवाडी या तालुक्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली हे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते आहे? तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या असेल तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव यावरती परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत. तर ते कोणते गाव आहे? तर ते आहे भिलार हे गाव. आणि ते कोठे आहे? तर सातारा या जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव हे उभादांडा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव उभादांडा आहे आणि उभादांडा हेच देशातील पहिले कवितांचे गाव आहे. या पॉईंटला तुम्ही टिकमार्क करून ठेवायची आहे. आणि उभादांडा हे जे गाव आहे ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील वेंगुर्ला या तालुक्यामध्ये आहे. हे पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवायचे आहे की महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव.
उभादांडा आणि तेच देशातील पहिले कवितांचे गाव आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम हे मान्याची वाडी आहे, जे की सातारा या जिल्ह्यातील पाटण या तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचे आहे की मान्याची वाडी हे जे गाव आहे ते शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारे महाराष्ट्रातील पहिले गाव आहे आणि जे की सातारा या जिल्ह्यातील पाटण या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले आधार गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले आधार गाव हे टेंभली आहे, जे की नंदुरबार या जिल्ह्यातील शहादा या तालुक्यामध्ये आहे. आणि या ठिकाणी अजून महत्त्वाचा पॉईंट म्हणजे टेंभली हेच गाव देशातील पहिले आधार गाव आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील पहिले आधार गाव टेंभली आणि देशातील पहिले आधार गाव हे देखील टेंभली हेच आहे. त्यामुळे अशा प्रश्नांचा तुम्ही तुमच्या नोट्समध्ये जास्तीत जास्त समावेश करायचा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण महाराष्ट्रातील पहिले आधार गावबद्दल थोडीशी माहिती बघूया. तर महाराष्ट्रातील पहिले आधार गाव हे टेंभली आहे, हे नंदुरबार जिल्ह्यात आहे आणि येथेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी रंजना सोनवणे यांना देशातील पहिले आधार कार्ड देण्यात आले होते, ज्यामुळे हे आधार योजनेअंतर्गत पहिले गाव ठरलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिले आधार कार्ड कधी दिलेले आहे? तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहा या दिवशी. कोणाला? तर रंजना सोनवणे. लक्षात ठेवायचं आहे नाव, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर पहिले आधार कार्ड देण्यात आले होते, त्यामुळे टेंभली हे जे गाव देशातील पहिले आधार गाव आणि महाराष्ट्रातील पहिले आधार गाव ठरलेले आहे. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव कोणते आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे की महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव हे पाचगाव हे आहे, जे की नागपूर या जिल्ह्यातील उमरेड या तालुक्यामध्ये आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण बघूयात की नागपूर जिल्ह्यातील पाचगाव पाच गावामध्ये मोफत वायफाय सुविधा उपलब्ध झाली असून अशा प्रकारचे हे देशातील पहिलेच गाव आहे. या ठिकाणी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की देशातील पहिले आणि महाराष्ट्रातील देखील पहिलेच हे गाव आहे, जे की वायफाय सुविधा उपलब्ध करून देणारे पहिलेच गाव आहे. आदर्श ग्राम योजनेअंतर्गत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पाचगाव हे गाव दत्तक घेतले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव आहे घमई, जे की ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे आणि मारवाड या तालुक्यामध्ये घमई हे जे गाव आहे ते महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव ठरलेले आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले झाडांचे पुनर्वसन गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले झाडांचे पुनर्वसन झालेले गाव कोणते आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हे सातारा या जिल्ह्यातील म्हसवे हे गाव आहे, जे की महाराष्ट्रातील पहिले झाडांचे पुनर्वसन करणारे गाव म्हणून ठरलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव कोणते आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव हे हरिसाल हे गाव आहे, जे की अमरावती या जिल्ह्यातील धारणी या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव कोणते आहे? त्या तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले वादमुक्त गाव कोणते आहे? तर ते आहे कापडगाव, जे की रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव हे धुमाळवाडी आहे, जे की सातारा या जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच विचारू शकतात, त्यासाठी तुम्ही प्रश्नांचा समावेश तुम्ही नक्कीच तुमच्या नोट्समध्ये करू शकता. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास विचारू शकतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव हे मांघर आहे, जे की सातारा या जिल्ह्यातील महाबळेश्वर या तालुक्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.